नमस्कार, आणखीन एका ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर ते ब्रेकफास्टला आम्ही मॅगी बनवलेली होती. तर विनूसाठी थोडीशी कमी तिखट अशी मॅगी मी बनवते आणि आमच्यासाठी सर्व मसाला घालून मॅगी बनवते. तर इथं माझा चहा आणि मॅगी मी घेतलेला आहे. तर विनूच्या स्कूलमध्ये ना क्लेची ॲक्टिव्हिटी होणार होती आणि त्यासाठी स्कूलमधून क्ले घेऊन येण्यासाठी सांगितलेलं होतं आणि त्यासाठी विनूनं हा इतका मोठा क्लेचा पॅक आणलेला आहे. तर याच्यासोबत इथं सर्व टूल्ससुद्धा भेटलेले आहेत त्याला. तर शेप्स आहे, त्याच्यानंतर कटर आहे. तर विनूला ना अशा अदर ॲक्टिव्हिटीज करायलासुद्धा खूप आवडतं. बाकी आर्ट असेल किंवा क्लेपासून काही बनवायचे असेल, ड्रॉइंग असेल, कलर करायचं असेल, हे सर्वांमध्ये विनूला खूप इंटरेस्ट आहे आणि तो आवडीने करतोसुद्धा. तर इथं ना विनूची आत्या वगैरे बाळाला पाहण्यासाठी आलेले होते. तर त्यांनी थोडंसं स्वीट इथं आणलेलं होतं, तर ते मी तुम्हाला दाखवते. तर हा जो स्वीट आहे ना, याचं नाव मला माहीत नाही, पण हा मी यूट्यूबला पाहिला होता आणि करण्यासाठी एकदम म्हणजे एकदम इझी असं आहे. तर हा आपण वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये बनवू शकतो. म्हणजे एक्झाम्पल दिलं तर हा गुलकंद फ्लेवरमध्ये आहे आणि खूप चवीला अतिशय म्हणजे अतिशय छान असा लागतो. याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड केलेले असतात. आणि माझं जेव्हा किचन पूर्ण रेडी होईल ना, तेव्हा मी हा स्वीट पदार्थ तर नक्की बनवणार आहे. तर इथं आलेलं होतं माझं पार्सल. तर पार्सल म्हणजे छोट्या बाळासाठी मी काही क्लॉथ्स मागवलेले होते. तर हे आहेत मी ऑर्डर केलेले baby swaddle wrapper. तर अनबॉक्स करण्यासाठी नेहमीप्रमाणे विनू इथं बसलेला आहे आणि हा आहे 3 पीसचा पॅक. तर याची साईज खूप छान अशी आहे, 100 सेंटीमीटर बाय 120 सेंटीमीटर अशी या कपड्याची साईज आहे, जी फार छान आहे न्यूबॉर्न बेबीसाठी. तर इथं मस्त असं मल्टी कलरमध्ये पॅक मी ऑर्डर केलेला आहे. तर खूपच सुंदर असे कलर्स इथं आहेत. तर न्यूबॉर्न बेबीला रॅप करण्यासाठी खूपच फायदेशीर असे हे कपडे आहेत. तर विणीच्या वेळीसुद्धा आम्ही असे रॅपल स्वॅडल ऑर्डर केलेले होते. तोही 3 पीसचा सेट होता. तर आमचं बाळ थोडंसं आजारी होतं, जसं मी लास्ट व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. त्यावेळी आम्ही हॉस्पिटलमध्ये एक 2 ते 3 दिवस स्टे करण्यासाठी आलेलो होतो. तर बेबीला तर सलाईन वगैरे लावलं होतं, ऑक्सिजन वगैरे दिला होता, कारण त्याचं चेस्ट कंजेशन होतं आणि ते आता कमी झालेलं आहे आणि आम्ही घरी जाणार होतो. तर त्याच्या अगोदर थोडासा व्हिडिओ घेतलेला आहे इथं हॉस्पिटलचा. तर इथं आमच्या पूर्ण बॅग्स वगैरे पॅक झालेल्या आहेत. तर इथं ना मी नेक्स्ट डेचा ब्लॉगसुद्धा कंटिन्यू केलेला आहे. तर मम्मी इथं चपात्या बनवणार होती आणि थोडीशी पुरी बनवणार होती. त्यासाठी बटाटे इथं उकडत ठेवलेले होते. बटाट्याची भाजी बनवलेली आहे पिवळी. त्यानंतर मम्मीने मेथीची भाजीसुद्धा बनवलेली आहे. आणि विनू जाणार होता स्कूलला, तर त्याच्या अगोदर तो पुरी आणि बटाट्याची भाजी खाल्लेला आहे आणि मी सुद्धा पुरी चहासोबत खाल्लेली आहे. इथं विनूचा टिफिनसुद्धा मी पॅक केलेला आहे. तर त्याला टिफिनमध्ये पुरी हवी होती आणि त्याच्यासोबत बटाट्याची भाजी. त्याच्यानंतर मी आलेले आहे किचनमध्ये, तर बाळाची बॉटल धुवून घेण्यासाठी.
तर मम्मीने तर मस्त असा झणझणीत खरडा बनवलेला होता, तोही या खलबत्त्यामध्ये. तर इथं झालेलं आहे सर्व जेवण रेडी. तर इथं आहे आमटी, त्याच्यानंतर इथं आहे भात आणि या छोट्या डब्यामध्ये मी खरडा भरून ठेवलेला आहे. पापडसुद्धा तळलेले आहेत आणि मम्मीने चपात्या केलेल्या आहेत, त्याच्यानंतर पुरी केलेली आहे. तर सर्व जेवण रेडी केलेले आहे मम्मीनं. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की वरच्या फ्लोअरचं आमचं काम चाललेलं आहे, तर इथं छोटेसे व्हिडिओ मी घेतलेले आहे कामाचे. तर इथं ना वरच्या किचनच्या ओट्याच्या ज्या फरशा आहेत ना, तर त्यांचं काम चाललेलं आहे. खिडक्यांनाही ग्रॅनाईट लावण्याचं काम इथं चाललेलं आहे. तर थोड्या खिडक्यांना ग्रॅनाईट वगैरे लावून झालेलं आहे आणि थोड्यांचं काम अजून बाकी आहे. तर अजून ओटा वगैरे बांधायचा आहे. तर हा आहे माझा होणारा नवीन किचन. मोठ्या मोठ्या विंडो, आणखी एक छोटीशी विंडो जिथं मी गॅस ठेवणार आहे इथं. तर व्हेंटिलेशन खूप छान होईल असं आहे आणि समोर दिसत ती बाल्कनी आहे. तर हा आहे माझा मस्त असा वरती होणारा हॉल. तर इथं खिडक्यांना ग्रॅनाईट बसवण्याचं काम चाललेलं आहे. तर इथं झालेलं आहे आमचं जेवणाचं ताट रेडी. तर दुपारच्या जेवणामध्ये आहे चपाती, त्यानंतर मेथीची भाजी, बटाट्याची भाजी, पापड, भात आणि आमटी. तर अजून खूप सारं साहित्य आहे जे सर्व अजून मांडायचं आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.